नमस्कार, आपण पाहत आहात TOLLA NEWS.
हिंजवडी IT पार्कमध्ये IT engineer तरुणाने कंपनीतच आयुष्य संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पियुष अशोक कावडे असे आत्महत्या केलेल्या IT engineer तरुणाचं नाव आहे. सोमवार दिनांक 28 जुलै रोजी सकाळी कंपनीमध्ये मीटिंग सुरू होती. यावेळी छातीत दुखत असल्याचं कारण देऊन पियुष मीटिंगमधून बाहेर पडला. त्यानंतर त्याने सातव्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली. पियुष याने आत्महत्या केल्याचं कळताच कंपनीसह हिंजवडी IT पार्कमध्ये खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पियुषचा मृतदेह ताब्यात घेत शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. याबाबत हिंजवडी पोलिसांनी पियुषच्या कुटुंबियांना माहिती दिली. या घटनेने त्याच्या कुटुंबियांना देखील मोठा धक्का बसला आहे. पियुष हा मूळचा नाशिकचा होता. तो हिंजवडीतील ॲटलास कॉप्को ग्रुप या कंपनीत कार्यरत होता. एका महिन्यापूर्वी पियुष कंपनीत रुजू झाला होता. पियुषने टोकाचं पाऊल का उचलले याबाबत कुठलंही कारण अद्याप समोर आलेलं नाही. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. याबाबतची माहिती सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास समोर आली आहे.